कृपया सर्वांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर खाली यावं.
त्याचबरोबर आणि व्यक्तींनी या ठिकाणी त्यांचं साहित्य देण्याच्यासाठी अभिवचन दिलेलं आहे. अशा व्यक्तींनी टपरीजवळ लष्कर.
शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. धातु महाबोधि बुद्धं शरणं गच्छामि. पाणातिपाता आदिन्नादाना वीरमणि शिक्षा कामेषु मिच्छाचारा वीरमणि शिक्षापदं धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
जनरल सैल्यूट करेगा. जनरल सैल्यूट एक, दो, विश्राम.
वरं एतेन सज्ज वज्जैन होतु मे जयम. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. आपण शरणते घेतल्यानंतर हा विधी संपन्न.
फक्त सैनिकासाठी
शास्त्र शासन मध्ये बुद्धे तेजा पंकजा नरवरा.
देशभक्त, ग्रंथप्रेमी, आदर्श राजकारणी, महामानव, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आपण येथे साजरी करत आहोत. त्यानिमित्त आपण या ठिकाणी मानवंदना देत आहोत. सर्वांचं लक्ष असू द्या. फ्रंट जनरल सैल्यूट करेगा. जनरल सैल्यूट.
एक.
जय भीम, जय भीम, जय भीम.
मी गुणवंत सोनवणे, भारतीय बौद्ध महासंघ जिल्हाध्यक्ष आहे, माजी जिल्हाध्यक्ष आहे, केंद्रीय शिक्षक आहे, बौद्धाचार्य आहे. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती या उस्मानाबाद शहरामध्ये सर्व आंबेडकर प्रेमी नागरिक, आंबेडकर प्रेमी नागरिक तसेच या उस्मानाबाद शहरातील महामानवांचे जे अनुयायी आहेत यांच्या वतीनं ही जयंती साजरी करण्यात येत आहे. आज सकाळपासून धम्मध्वजा धम्मध्वजाचं ध्वजारोहण झालं, त्याच्यानंतर धम्मवंदना झाली, संघवंदना झाली, पूजा झाली, बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार अर्पण करण्यात आले आणि यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास समता सैनिक दलातर्फे मानवंदना देण्यात आली, माता रमाईच्या पुतळ्यास मानवंदना देण्यात आली. तसेच इकडे या बाजूला बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला फुले शाहू आंबेडकर या संस्थेच्या वतीनं विविध देखावे निर्माण केलेले आहेत. याच्यामध्ये महाडचा वर्तळ आहे, भीमरावांचं लहानपणचं शिक्षण आहे, त्याच्यानंतर विद्यापीठाचं गेट आहे, चैत्यभूमी आहे, दादर आहे, दादरची चैत्यभूमी आहे, त्याच्यानंतर दीक्षाभूमी आहे, भगवान बुद्धाची एक मूर्ती आहे. असे हलते झुलते देखावे या ठिकाणी आयोजित आयोजित केलेले आहेत. तसेच त्यांच्या वतीनंच आज दिवसभर भोजनदान केलं जाणार आहे. राजगीर या संस्थेच्या वतीनं गरीब विद्यार्थ्यांना कमीत कमी पाचशे विद्यार्थ्यांना वही, पेन, शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येत आहे. तसेच इतर काही संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, या सर्वांच्या वतीनं या आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये भोजनदान आहे, अन्नदान आहे, जलपान आहे, त्याच्यानंतर थोडस अल्पोपहार आहे. अशा पद्धतीचा नियोजन या ठिकाणी आज दिवसभराच्या कार्यक्रमाचं आहे. धन्यवाद.
बाबासाहेबांच्या पवित्र अस्थिचं
बाबासाहेबांच्या पवित्र हस्ते या ठिकाणी या पुतळ्याच्या खाली आहेत आणि ज्यावेळेस बाबासाहेबांचं निर्माण झालं त्यावेळेस या ठिकाणचे बनसोडे नावाचे एक कार्यकर्ते होते, त्यांनी त्या अस्थी आणलेल्या होत्या आणि त्यांच्या वतीनं इथं जो अर्धा अर्धाकृती बाबासाहेबांचा पुतळा होता त्या पुतळ्याच्या खाली त्या अस्थी होत्या आणि नंतर पुन्हा त्या अस्थी या पूर्ण पूर्ण आकृती पुतळ्याच्या खाली ठेवलेल्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नवनाथ प्रकाश हे सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी राष्ट्रीय सेवा संघाचे सन्माननीय
सहारे आले का?
हो,
ॲडव्होकेट कदम,
काय नेमकं ते
काय ते
नागराव प्रसाद सोनी साहेब यांच्यासह
सहारे आले, सहारे आज.
हा बरोबर आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
आता कसं आहे, अंगावर शहारे येण्यासारखं त्यांचं कामच आहे, बाबासाहेबांचं काम आहे.
करत आहेत.
ज्या माणसानं जे आंधळा आहे त्याला नजर दिली, दृष्टी दिली, ज्याला मुका होता त्याला वाचा दिली, जो अपंग होता ज्याला चालता येत नव्हता, जो लोळा पांगळा होता त्याला चालण्याची गती दिली, त्याला पाय दिले. अशा पद्धतीने बाबासाहेबांचे जे महान कार्य आहे या पृथ्वीवरील चराचरावर सजीव निर्जीव या सगळ्या वस्तूवर बाबासाहेबांचे उपकार आहेत.
काकासाहेब कांबळे, न्यूज लोकमंच, धाराशिव.